गेल्या काही महिन्यांपासून अंबरनाथ शहरात नगरपालिकेकडून कचरा वेळेवर उचलला जात नसल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत, त्यामुळे घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आणि नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यावर नाराजी व्यक्त करत युवा सेनेच्या वतीने पालेगाव परिसरातील नागरिकांनी आज नगरपालिकेच्या आवारात आक्रमक आंदोलन केले आहे. अंबरनाथ शहरात घाणीचे साम्राज्य वाढत चालले आहे. रस्त्यावर जागोजागी कचऱ्याचे ढीग साचल्याचं पाहायला मिळते. त्याचप्रमाणे पालेगाव येथे सुद्धा अनेक नागरिक समस्या असून नगरपालिका या परिसरात लक्ष देत नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. नगरपालिका प्रशासन आणि ठेकेदार यांच्यात ताळमेळ बसत नसल्याने नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असल्याने या त्रासाला कंटाळून अखेर युवा सेनेचे निशांत पाटील व परिसरातील नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेऊन नगरपालिकेच्या आवारात आंदोलन केले आहे.
पालेगावामध्ये महत्त्वाचे जे तीन प्रश्न आहेत ते इथल्या शिष्टमंडळाने निशांत पाटील यांच्याबरोबर आलेल्या सर्व शिष्टमंडळ आणि जनतेने मांडले होते. त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा होता की तिथला कचऱ्याचा जो प्रश्न आहे, तर कचरा उचलण्याची फ्रिक्वेन्सी वाढवणे आणि तिथे जो काही गॅप पडतोय नगर कचरा उचलण्यामध्ये तो कमी करणे आणि त्यांना म्हणजे एक व्यवस्थित सायकल तिकडे तयार होणे टाईमली, याच्याबद्दल त्यांची सगळ्यात प्रमुख मागणी होती. दुसरं म्हणजे तिकडे जे इलेक्ट्रिसिटीचे जे काही कनेक्शन्स आहेत जे नगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात आलेले आहेत, तर ते कनेक्शन्स व्यवस्थित होऊन तिथले स्ट्रीट लाईट व्यवस्थित होणे. तिसरं म्हणजे तिथे जे काही ठिकाणी पाणी साचते सखोल भागामध्ये, त्या पाण्यावरती उपाय करणे. आणि चौथं म्हणजे रोगराई पसरू नये या दृष्टीने फवारणी करणे. आणि पाचवं म्हणजे तिथे काही ठिकाणी खड्डे पडलेत तर ते खड्डे बुजवून घेण्याबद्दल या शिष्टमंडळाने विनंती केली. तर नगर परिषदेचा अतिरिक्त मुख्याधिकारी या नात्याने मी कन्वे करू इच्छितो की पाल्हे नगर परिषद पाल्हे एरियाबद्दलच्या प्रश्नाबद्दल नगरपालिकेला पूर्णपणे जाणीव आहे. आम्ही आमच्याकडे सध्या टेंडर जे आहे ते टेंडर प्रोसेस व्हायला आचारसंहितेनंतर पूर्णपणे सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना व्यवस्थित स्ट्रीमलाईन्ड व्हेकल्स आणि मनुष्यबळ याची व्यवस्था करू. तोपर्यंत सुद्धा तिथल्या नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये याकरता आम्ही एक वाहन पाल्हे गावासाठी पूर्ण देण्याची व्यवस्था करत आहोत, जेणेकरून तिथला कचरा वेगाने आणि वारंवार उचलला जाईल आणि मनुष्यबळही तिथलं थोडंसं वाढवू आम्ही आणि जेणेकरून तो कचरा उचलण्याचा जो गॅप पडतोय तो गॅप कमी होऊन जाईल. दुसरं म्हणजे तिथे जे काही ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, ते खड्डे बुजवण्याबद्दल मी आमच्या सिटी इंजिनियरना सांगितलेलं आहे. स्ट्रीट लाईट्सबद्दल मी आमचे इलेक्ट्रिकल इंजिनियर जे आहेत त्यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांच्याकडनं ती कारवाई तात्काळ करण्याबद्दल सूचना दिलेल्या आहे. त्यांचं मीटर कनेक्शन आणि जे लाईट लावायचे तात्पुरती व्यवस्था तरी का होईना त्यांना आता मी करण्याबद्दल सूचना केलेल्या आहेत. आणि जिथे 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 पाणी साठतंय त्याच्याबद्दलही मी आमच्या शहर अभियंत्यांशी बोललेलो आहे.
विभागामध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे कचरा, विश्वनाथ चौकात साचणारं पाणी, तसेच खड्डे आणि वीज पुरवठा, लाईट पथदिव्यांची. तर वारंवार पाठपुरवठा करूनही आपण कोणत्याही आपल्या पाठपुराव्याला यश आपल्याला मिळत नव्हतं. यामुळे आज नगरपालिकेवरती आपण मोर्चा घेऊन आलेलो आहोत.
अधिकारी चर्चा झाली काय?
अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली आहे, त्यांनी लिखित स्वरूपात आपल्याला लिहून देत आहेत की लवकरात लवकर तुमचे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करून देत आहे. म्हणजे लवकरात म्हणजे आपण त्यांना सांगितलं की जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर करून द्या. जर असं काही वापस मागण्या आमच्या मान्य नाही झाल्या तर आम्ही परत मोर्चा घेऊन येऊ.
प्रामुख्याने तुमच्या काय मागण्या होत्या महत्वाच्या, ज्या अधोरेखित ज्या काय केल्या होत्या तुमच्याकडे?
प्रामुख्याने मागण्या म्हणजे कचरा. कचरा आमचा 10-10 दिवस कचरा उचलला जात नव्हता. 10 दिवस कचरा उचलला, त्याच्यामुळे दुर्गंधी, त्याच्यानंतर बिमारी, अशा अनेक समस्या विभागामध्ये तयार झाल्या होत्या.
निशांत पाटिल जी के नेतृत्व में पालेगांव एरिया के जितने भी सोसाइटीज़ हैं, उन सारे सोसाइटीज़ का आज हम उनके साथ में यहाँ पर मोर्चा लेकर आए हैं. हमारे एरिया में लगभग लगभग 2 से 3 साल से मेजर प्रॉब्लम चल रहा था. सबसे पहला गार्बेज कलेक्शन का, उसके बाद में रोड्स के ऊपर लाइट पोल्स नहीं है उसका, जो स्ट्रीट लैम्प्स होते हैं, उसके अलावा वाटर क्रॉगिंग का एक मेजर इशू था. इसके अलावा और भी बहुत सारे इश्यूज थे जिनको आज निशांत जी ने बहुत ही अच्छे तरीके से उनके सामने रखा है. आज की मीटिंग में उन्होंने हमको आश्वासन दिया है कि इन सारे मुद्दों के ऊपर कुछ ना कुछ कॉन्क्रीट स्टेप होगा और उसके लिए वो हमको राइटिंग में दे रहे हैं. हम यहाँ खड़े हैं, काफ़ी लोग अंदर बैठे हैं और निशांत जी ऑफिस में हैं. उनको राइटिंग में सब कुछ दिया जाएगा कि हमने जितने भी पॉइंट्स उनके सामने रखे हैं, उनके ऊपर वो क्या कॉन्क्रीट एक्शन लेने वाले हैं. तो हम आशा करते हैं कि आज की मीटिंग सफल रहेगी और निशांत जी ने ये भी कहा है कि अगर ये सफल नहीं होता है तो इमीडिएटली फ्राइडे को हम वापस यहाँ पर मोर्चा लेके आने वाले हैं.